गेल्या दोन महिन्यापासून Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बहुतांश ग्रामपंचायतीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न चांगलाच पेटलेला दिसून येत आहे. गावातील महिलांना गावात पाणी उपलब्ध होत नसल्यामुळे गावजवळील शेतशिवार, नदी, नाल्यातून भर उन्हात भटकंती करून पाणी आणावे लागत आहे. यातच पाण्याकरिता गडगामालूर गावाची परिस्थिती सुद्धा गंभीर दिसून आली आहे व गंभीर बाब अशी की संबंधित प्रशासन केवळ बघ्याच्या भूमिकेतच दिसून येत आहे. गडगामालूर गावातील महिलांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या दोन महिन्यापासून गावात वारंवार विद्युत पुरवठा खंडित होऊन दररोज पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुद्धा खंडित होतो. परिणामी त्यांना गावाबाहेरील शौचालयास चिपकून लावलेल्या एका सोलर टाकीवर अवलंबून राहावे लागत आहे. या टाकीत महिलांना एक गुंड पाण्याकरिता एक तास वाट बघावी लागत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. टाकीच्या नळाची धार अत्यंत कमी असल्यामुळे तासोतास भर उन्हात महिलांची गर्दी गावात उपलब्ध एकमेव पाण्याच्या स्रोतावर होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महिलांनी सांगितले की गडगामालूर गाव प्रशासनाच्या हद्दीबाहेरील गाव आहे असा त्यांना भास होतो, कारण एवढ्या समस्या असूनही अद्याप ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, तहसीलदार कोणीच गावाची समस्या दूर करण्यासाठी गावात आले नाही. आता संबंधित प्रशासनाच्या उदासीन कार्यप्रणालीला बघून असे वाटते की Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीचा पाण्याचा प्रश्न आता पावसाळा सुरू झाल्यानंतरच मिटणार. वरिष्ठ प्रशासनाने या गंभीर परिस्थितीवर तीव्र नियंत्रण करून स्थानिक प्रशासनास जाब विचारण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.